नमस्कार. फिरता फिरता आज इथे मला सदाफुलीचं झाड दिसलेलं आहे. सदाफुलीला इंग्लिशमध्ये आपण vinka या नावाने ओळखतो. त्यामध्ये पांढरा आणि हा जांभळा जो रंग आहे हे देशी व्हेरायटीज आहेत आणि आपण जे लाल, गुलाबी हे रंग बघतो ती हायब्रिड व्हेरायटी आहे. इथे फिरता फिरता मला याचे सुद्धा सीड्स इथे दिसलेले आहेत आणि ते सुद्धा मी आता इथे कलेक्ट करणार आहेत. तर हे बघा सीड्स, हाताला जर तुम्ही हात फिरवला तर याचे सीड्स फुल्ली डेव्हलप झालेले तुम्हाला दिसणार, हाताला लागणार तर ते सीड्स तुम्ही तोडून घेऊ शकता. त्यानंतर aprajita सुद्धा मला इथे दिसलेला आहे आणि खूप छान जांभळ्या रंगाचं एक एरी अपराजिताचं फुल इथे उगवलेलं आहे. त्याला सुद्धा बऱ्याच शेंगा लागलेल्या आहेत आणि याच्यातलं जे हेल्दी शेंग असणार ते पण मी कलेक्ट करून घेणार आहे. ही थोडी वाळलेली दिसत आहे म्हणजे ही पूर्ण बनलेली असणार. तर तुम्ही असे विंकाचे सीड्स सुद्धा कलेक्ट करू शकता आणि हे बिलकुल मेंटेनन्स फ्री असं झाड आहे आणि नेहमी फ्लावरिंग करणारा आहे आणि सदा आनंदित राहणारं असं झाड आहे. या झाडाला सुद्धा तुम्ही तुमच्या गार्डनमध्ये इन्क्लूड करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.